नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. Congress च्या समर्थनानं जम्मू काश्मीरमध्ये असलेल्या अब्दुल्ला सरकारच्या कार्यकाळात दहशतवादी हल्ला झालाय. पर्यटकांवर काश्मीरात झालेल्या हल्ल्यानं नवी दिल्लीची झोप उडाली आहे. काश्मीरामध्ये पर्यटनासाठी गेलेल्या लोकांवरच्या भ्याड हल्ल्यात काही जण ठार झाले आहेत आणि मुख्य म्हणजे हल्लेखोर दहशतवादी फरार होण्यात यशस्वी झाले आहेत. TRF म्हणजेच the resistance force या नावानं जन्माला आलेल्या एका अत्यंत नव्या दहशतवाद्यांच्या गटानं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. मोदी सरकारनं देशभरातील अतिरेकी कारवाया नियंत्रणात आणल्या असल्या तरी काश्मीर आणि पंजाबमधील स्थिती अद्यापही आटोक्यात का आलेली नाही याचं उत्तर आता त्यांना शोधावंच लागणार आहे. भारतामध्ये अशांतता टिकावी म्हणून खुलेआम पाकिस्तान प्रयत्न करतोय, मात्र त्याच्या पाठीशी असलेल्या इतर देशांपासूनही भारताला असलेला धोका मिटलेला नाही. भारत अतिरेक्यांना कठोर उत्तर देऊ शकतोय का आणि त्यात एखादी कमतरता राहत असेल तर ती कधी आणि कोण भरून काढणार? या हल्ल्याच्या नंतर जी दृश्य समाज माध्यमासमोर आली ती अत्यंत हृदयद्रावक आहे. या हल्ल्याच्या निमित्तानं पर्यटकांना वेचून वेचून मारण्याचा प्रयत्न झाला. जेव्हा पर्यटक पर्यटनाच्या निमित्तानं आपल्या कुटुंबाच्या सोबत जम्मू काश्मीरच्या आणि त्यात सुद्धा खास करून पहलगाम भागात आनंद लुटत होते तेव्हा त्यांच्यावर गोळीबार झाला. गोळीबाराच्या नंतर पर्यटकांचे मृतदेह त्याच भागात बराच वेळ पडून होते, कारण हा भाग हा पर्वतराजींचा आहे. इथे बचाव कार्य करायला सुद्धा अनेक आव्हानं होती. त्या स्थितीमध्ये स्थानिक पातळीवर मदत कार्य तात्काळ सुरू झालं, पण त्या निमित्तानं मदत कार्याला असलेली आव्हानं आणि वेग हा मंदावलेलाच दिसला.
मैं टूरिस्ट गाइड पहलगाम हूँ, टूरिस्ट पुलिस में काम करते हैं हम। हम ऑन स्पॉट उस वक्त ड्यूटी है, लेकिन हम 2:40 से मुनिस्टर से बाहर निकले हैं। हम वजू के लिए नीचे निकले हैं, तो जहाँ वजू करते हैं तो वहाँ से हम थोड़ा यही 100 मीटर नीचे आ गए हैं मैदान से, मुनिस्टर स्विट्जरलैंड से। तो हमने पीछे 2 फायर दे सुने हैं, लोग जमा हो गए हैं, हमने ऊपर इसी के साथ ही फायरिंग शुरू हो गया है।
अच्छा।
फिर जब जाई मौके वारदात पर पहुंचे हैं तो हमने 3 इंजोर्ड को उठाया और रेस्क्यू किया है।
या भ्याड हल्ल्यामध्ये भयभीत झालेले पर्यटक काय सांगतायत ते पहा.
पूरी खाली थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो,
भैया तकरीबन फोन दब सिमन your क्या है। ठीक है, हम बचा देंगे ना, आप टेंशन मत लो। मैं आ रहा हूँ। मैं कहाँ पे आपका ये हस्बैंड? क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please, please, please ask for help. We don't need help.
Okay, don't worry, don't worry. You okay?
Please.
You need a water sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
है?
He's gunshot.
Okay, you first you give the hands water, drop of water, take a drop of water sir please.
He has drank water.
पूरी खाली थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो,
भैया तकरीबन फोन दब सिमन your क्या है। ठीक है, हम बचा देंगे ना, आप टेंशन मत लो। मैं आ रहा हूँ। मैं कहाँ पे आपका ये हस्बैंड? क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please, please, please ask for help. We don't need help.
Okay, don't worry, don't worry. You okay?
Please.
You need a water sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
है?
He's gunshot.
Okay, you first you give the hands water, drop of water, take a drop of water sir please.
He has drank water.
पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये पुण्यातले काही पर्यटक अडकले आहेत. या हल्ल्यामध्ये जखमींमध्ये सुद्धा 2 जण पुण्यातले असल्याचं समजतंय. पुणे जिल्हाधिकाऱ्यांचा या निमित्तानं पहलगामच्या प्रशासनाशी थेट संपर्क सुरू आहे आणि तिथे अडकलेल्या लोकांना अत्यंत तातडीनं बचाव कार्यात मदत पोहोचवणं तसंच त्यांना सुरक्षित महाराष्ट्रात घेऊन त्यांच्या घरी आणणं यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत.
जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होतीये, मोठ्या प्रमाणात टुरिस्ट चालले आहेत, हे सहन न झाल्यामुळे करण्यात आलेला हल्ला आहे. पण याच्यामुळे जम्मू काश्मीर आणि भारत कुठेही मागे वळून पाहणार नाही. अशा ज्या नालायक शक्ती आहेत त्यांचा मुकाबला भारताला करता येतो. देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय कडक शब्दामध्ये याची दखल घेतलेली आहे.
या हल्ल्याचा तपशील आपल्याला समजून घ्यायला हवा, कारण त्यानिमित्तानं या विश्लेषणातलं आपल्याला एक महत्त्वाचं कारण सापडणार आहे.
पहलगाममध्ये झालेला हल्ला हा बैसरन पर्वतराजींमध्ये करण्यात आलाय. इथे गिर्यारोहक मोठ्या संख्येनं असतात आणि स्वाभाविकरित्या ते गिर्यारोहणाच्या निमित्तानं अधिक काळ त्याच भागात गुंतलेले असतात. धर्म विचारून दहशतवाद्यांनी गोळ्या चालवल्या. दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केलाय आणि या गोळीबारामध्ये अनेक पर्यटक जखमी झालेले आहेत. तामिळनाडू आणि गुजरातचे सुद्धा पर्यटक यात आहेत, पण आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी की महाराष्ट्रातले काही पर्यटक जखमी झालेले आहेत. हा संपूर्ण परिसर हा कठीण रस्त्यांचा असल्यानं इथं वाहनं तातडीनं पोहोचू शकत नाहीयेत आणि बचाव कार्यात अडथळे निर्माण झाले आहेत. या संपूर्ण हल्ल्याच्या प्रकरणामुळे तिथे आता पर्यटनावर मोठ्या प्रमाणात प्रतिकूल परिणाम होईल आणि याचीच भीती आता तिथल्या अनेक लघु व्यावसायिकांना वाटू लागली आहे.
ये मतलब जो ये हुआ है, इंसिडेंट हुआ है यहाँ पे, हम इसको कंडम करते हैं। बहुत ही बुरा है, ऐसा नहीं होना चाहिए, मतलब इंसानियत के खिलाफ है, ये चीज नहीं होना चाहिए।
टूरिज्म खत्म हो गया।
इससे तो टोटल लॉस हो गए, हम भी लॉस, मतलब इसमें हमारा जो रोजगार चलता था बिल्कुल भी नहीं होगा।
बहुत बहुत दुख हो रहा है हमें, क्योंकि हमारा रोजगार इसी से जुड़ा है। हम इसमें बिल्कुल पूरा हम खत्म हो गए।
पहलगाममध्ये हा झालेला हल्ला आत्तापर्यंतचा पहलगाममध्ये झालेला पर्यटकांवरचा सगळ्यात मोठा हल्ला आहे. लवकरच धार्मिक यात्रा काश्मीरात सुरू होणार आहे आणि त्याच परिसरात झालेले हे हल्ले लक्षात घ्यायला हवेत. यापूर्वी 18 मे 2024 मध्ये मोटरसायकलवरून आलेल्या अतिरेक्यांनी जयपूरच्या तबरेज आणि फरहा खानवर गोळीबार केला होता. 2 ऑगस्ट 2000ला अमरनाथ यात्रेच्या बेस कॅम्पवर झालेल्या हल्ल्यात 21 हिंदू, 7 मुसलमान आणि 3 जवान बळी पडले होते.
ये काम को अंजाम दे रहे हैं। पाकिस्तान की आर्मी टेररिस्ट भेज रही है, उन्हीं रूट से भेज रही है, वहीं पे आ रहे हैं और उनको स्लीपर सेल्स रिसीव करते हैं, वीआईपी ट्रीटमेंट मिलती है और वो बड़े आराम से रहते हैं और फिर निकल जाते हैं। या गोली लग गई तो मर जाते हैं, नहीं तो निकल जाते हैं। क्यों हो रहा है ये?
अतिरेक्यांचं उद्दिष्ट काय असतं? कारण काश्मीरमधला दहशतवाद अद्याप संपुष्टात आलेला नाही. अतिरेक्यांचं प्रथम उद्दिष्ट आहे की उरलेलं काश्मीर त्यांना भारताकडून हिसकावून घ्यायचं आहे. याच काश्मीरसाठी भारत पाकिस्तानच्या दरम्यान आतापर्यंत 2 वेळा युद्ध झाली आहेत. काश्मीरातून हिंदूंचं अस्तित्व संपूर्णपणे मिटवून टाकण्याच्या साठीच्या आतापर्यंत सुरू असलेल्या प्रयत्नाचा हा पुढचा भाग आहे. अतिरेक्यांना काश्मीरची अर्थव्यवस्था रुळावर येऊच द्यायची नाहीये.
दहशतवादाच्यासाठी काश्मीरातून मनुष्यबळ उभं करणं हा सुद्धा त्यांचा हेतू आहे आणि याच निमित्तानं जागतिक पातळीवर दहशतवाद चर्चेत ठेवायचा आहे.
प्रश्न असा उठतो की हा अशा प्रकारचा जो हल्ला आहे हा आत्ता का झालेला आहे? याचं दोन मुख्य कारणं सांगता येतील. एक तर सध्या याच वेळेला भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती आहे आणि अशा वेळेला जर दहशतवादी हल्ला झाला तर त्याला खूप प्रसिद्धी मिळेल, म्हणून हा दहशतवादी हल्ला हा करण्यात आलेला आहे.
भारताचा पंतप्रधान हा सौदी अरेबिया सारख्या मुस्लिम राष्ट्राच्या दौऱ्यावर असताना अतिरेकी हल्ला करतायत, त्यामुळे या संपूर्ण स्थितीला एक वेगळं परिमाण लाभतं. अशा वेळेला पर्यटकांवर काश्मीरात झालेला हा आजवरचा सगळ्यात मोठा हल्ला असल्यानं विरोधकांनी केंद्र सरकारला धारेवर धरायची संधी सोडलेली नाही. राहुल गांधी यांनी समाजमाध्यमामध्ये भावना व्यक्त केल्या. जम्मू काश्मीरमधील पर्यटकांवर भ्याड हल्ला झालाय असं राहुल गांधींचं पहिलं वाक्य असतं, पण ते पुढे या हल्ल्याला निंदनीय आणि हृदयद्रावक तर ठरवतातच आणि म्हणतात की जम्मू काश्मीरमध्ये परिस्थिती सामान्य आहे असा दावा केवळ पोकळ ठरलाय. जम्मू काश्मीर हे आत्ताच्या घडीला संवेदनशील बनलं असताना राहुल गांधींचं हे वक्तव्य आलंय. सरकारनं आता जबाबदारी स्वीकारली पाहिजे असं लोकसभेतले हे विरोधी पक्षनेते बोलतायत. मृतांच्या कुटुंबियांच्या प्रती त्यांनी संवेदना व्यक्त केल्या आहेत.
Unequivocally condemn these kind of actions, and I really think government should take strict action.
Religion पूछा और उसके बाद सीधे शूट कर दिया।
बहुत दुख की बात है, बहुत गलत है।
या झाल्या प्रकारामध्ये आता केंद्र सरकारवर नैतिक दबाव तर स्वाभाविकरित्या आलेलाच आहे. या घटनांच्या निमित्तानं घडामोडी सुद्धा वेगानं होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबिया दौऱ्यावर असताना हा हल्ला झालेला आहे. केंद्रातील मोदी सरकारवर निर्माण झालेला हा दबाव आता प्रत्यक्ष दिसतोय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेशात असताना त्यांनी तिथून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना फोन केला आणि तातडीनं परिस्थिती हाताळण्याच्यासाठी पहलगाम इथं पोहोचण्याचे आदेश दिले.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी तातडीनं नवी दिल्लीहून पहलगामच्यासाठी विमान पकडलं आणि ते तिथं पोहोचून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा सुद्धा करताना आपल्याला दिसतायत. पहलगामला पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणण्याच्यासाठी अमित शाह प्रयत्नशील आहेत. त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची, संवेदनशील आणि प्रतिष्ठेची घटना आहे.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगामजवळ एक दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि ज्यामध्ये काही पर्यटक हे जखमी झालेले आहेत. ही अत्यंत दुःखाची बातमी आहे, परंतु चांगली बातमी अशी आहे की या सगळ्या पर्यटकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये पोहोचवलेलं आहे आणि याच्याशिवाय जे दहशतवादी यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्या विरुद्ध दहशतवादी अभियान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे.
दहशतवादी पळून गेले आहेत. हल्ला करताना त्यांनी धर्म विचारलाय आणि या दहशतवाद्यांनी स्थानिक पोलिसांचा वेश घालून हल्ला केलेला आहे. पर्यटकांना ज्या पद्धतीनं लक्ष्य करण्यात आलं, आता झालेल्या हल्ल्याचा बदला घेतला जाईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत. मोदींनी समाज माध्यमामध्ये भूमिका व्यक्त करत असताना म्हटलंय की अतिरेकी हल्ल्याचा ते तीव्र शब्दात निषेध करतात. पुढे पंतप्रधान म्हणतायत की ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलंय त्यांच्या प्रती संवेदना व्यक्त करतो. जखमी व्यक्ती लवकरात लवकर बरे व्हावे अशी प्रार्थना त्यांनी परमेश्वराकडे केली आहे. पीडितांना सर्वतोपरी मदत करण्याची केंद्र सरकारची भूमिका असून लोकांना लवकरच न्याय मिळवून दिला जाईल असंही मोदी म्हणतात. अतिरेक्यांच्या दुष्ट अजेंड्याला कधीही यशस्वी होऊ देणार नाही असा निर्धार मोदींनी व्यक्त केलाय. दहशतवादाच्या विरुद्ध लढण्याचा निर्धार अटळ आहे असंही पंतप्रधानांनी सांगितलंय. दरम्यान केंद्राचं सगळ्यांना सोबत घेण्याचं आतापर्यंतचं धोरण आणि हा झालेला दहशतवादी हल्ला या दोन्हीचा काही परस्पर संबंध आहे का आणि देशात सगळ्यांना सोबत घेण्याच्या धोरणाचा काही परिणाम होतोय का, यावर इंद्रेश कुमार यांची प्रतिक्रिया आली आहे.
कश्मीर घाटी में या जम्मू कश्मीर में आतंकी हमला, यह उमर अब्दुल्ला, फारूक अब्दुल्ला सरकार के लिए एक बड़ी भारी चुनौती है। भारत सरकार ने जम्मू कश्मीर में से आतंक समाप्त करके वह तेज गति से शांति और विकास के मार्ग पर बढ़े, इसको स्थापित करने में कामयाबी हासिल की थी।
मोदी सरकारनं दीर्घकाळ जम्मू काश्मीरमध्ये लष्करी कारवाया करत आणि त्याचबरोबर लष्कराची तैनाती करत परिस्थिती नियंत्रणात ठेवली होती. अतिरेक्यांचं कंबरडं मोडण्याच्यासाठी मोदी सरकारनं प्रयत्न केले होते. यानंतर तिथं निवडणुका घ्या असा आग्रह विरोधकांनी लावून धरला. या आग्रहाच्या अनुसार परिस्थिती आटोक्यात आल्यावर तिथे निवडणुका आयोगानं घेतल्या. परिणामी तिथं अब्दुल्ला सरकार आलं. या सरकारला Congress नं पाठिंबा दिलाय. त्यामुळे झालेल्या परिस्थितीतली नैतिकतेची थोडीशी जबाबदारी Congress आणि अब्दुल्ला यांच्यावरही येतेच. असं असताना आत्ताच्या स्थितीत जी परिस्थिती पहलगाम इथं जन्माला आली आणि त्यात अनेक पर्यटक, त्यात सुद्धा खास करून हिंदू मारले गेले, त्यामुळे स्थानिक जनता संतप्त होऊन रस्त्यावर उतरली आहे.
ये प्रोटेस्ट जो आज किलिंग्स हुई है, जो ब्रुटल किलिंग्स हुई है, इनोसेंट लोगों को मारा गया है जो कि कश्मीर में घूमने आए थे, अपनी फैमिली के साथ घूमने आए थे। नौ विवाहित जोड़े जो कि शादी के बाद घूमने आए थे कश्मीर में, उन पे गोलियां चलाई गई हैं। मैं पूछना चाहता हूं उन पाकिस्तानियों से, उनकी क्या गलती थी जो आपने उन पे गोलियां चलाई? आए दिन देखा जा रहा है यहाँ पे हिंदू किलिंग्स हो रही हैं। जहां देखो, रियासी में देखो, पिछले साल एपको कंपनी में जेड मोड़ में किलिंग्स हुई, टारगेट किलिंग्स हुई और आज सबसे बड़ा अटैक हुआ। ये वापस वो 90 का दशक वापस लाना चाहते हैं और इसकी हम कड़ी से कड़ी निंदा करते हैं और ऐसे प्रोटेस्ट आगे भी हम करते रहेंगे।
आत्ताच तुम्ही आंदोलकाच्या तोंडी एक वाक्य ऐकलं असेल. तो म्हणतोय की अतिरेकी 1990चा काश्मीर पुन्हा एकदा बनवू पाहतायत. 1990च्या काश्मीरात हिंदूंना स्थान नव्हतं. वेचून वेचून हिंदूंना घराबाहेर काढून काश्मीरातून हकलून देण्यात आलं. आता कुठं तिथे 370 कलम हटल्याच्या नंतर मुख्य प्रवाहामध्ये काश्मीर आणण्याचा प्रयत्न होत असताना झालेला हा अतिरेकी हल्ला केवळ आणि केवळ हल्ला नाही, तो एक संकेत आहे. तो म्हणजे भारताच्या लोकशाहीला आव्हान देण्याचा.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.